हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा काय पार्सल आलेलं आहे, दिसतंय का? माझ्या हाईटपेक्षा थोडंसं कमी असं पार्सल आहे. तर तुम्ही गेस करा तोपर्यंत, जोपर्यंत मी पॅकिंग काढते, आणि कमेंट करून मला नक्की सांगा की याच्यामध्ये काय असेल. तर एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आपलं. याला मी व्यवस्थित काढते, कारण की जर समजा हे व्यवस्थित यूज नाही झालं तर हे रिटर्न करता यावं म्हणून मी याचं व्यवस्थित पॅकेजिंग खोलत आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते काय आहे याच्यामध्ये. तर मी याच्यामध्ये मागवलेले आहे क्लॉथ स्टँड. चांगलं जड आहे. तर हे ॲडजस्टेबल क्लॉथ स्टँड आहे.
चांगलं आहे की मग.
चांगलं मोठं स्टँड आहे आणि खूप ओझं आहे याचं.
मजबूत आहे आणखी. असं
हात दुखला आताच्या आता 2 सेकंदात.
ते ते दुसरं नसतात का, पातळ पातळ असतात. अरे चांगलं आहे. हे वालं चांगलं चांगलं भेटलं बघा, जाड आहे. काय म्हणते, चांगलं जाड स्टील आहे.
नाही, चांगलं आहे, ओझं पण आहे ह्याचं चांगलं. मला वाटलं होतं क्वालिटी कसली तरी कसली नाही,
नाही चांगलं आलं.
क्वालिटी चांगली आली.
खोल के दिखाओ अपने व्ह्युअर्स को.
हे नाही, थांबा,
हे वरती होत असेल ना?
हे खाली आहे. आईच्या गावातलं मोठं आहे की.
<laughs> ये हमारा बहुत दिनों से था हमारा, खूप दिवसापासून घ्यायचं होतं आणि आज इथं गरज लागली, इथं घेतलं आपण.
कारण की पाऊस येतोय आणि आपल्या नवीन घरामध्ये ना कपडे टाकायला इथं काहीच नाही आहे सोय अशी की रस्सी बांधता येईल, कारण की इथं स्लॅब आहे डायरेक्टली.
रस्सी बांधता येईल वगैरे,
पण पैसा वसूल क्वालिटी मिळालेली आहे.
टेन्शन नाही, चांगलं मजबूत.
फक्त आता ओझं टाकल्यानंतर लक्षात येईल.
नाही आता हे मग आहे ना मजबूत, त्याच्यावरून कळतंय ना. नाहीतर काय काय अशा नुसत्या काड्या असतात स्टीलच्या.
ह्याची कॅपॅसिटी जर म्हटलं तर त्या ह्याच्यामध्ये दाखवलं होतं की 50 किलोची कॅपॅसिटी आहे, पण खरंच 50 किलोची कॅपॅसिटी आहे का माहीत नाही. पण आपण एवढे कपडे धुणारच नाही आहे, आपण थोडे थोडेच कपडे धुवून टाकणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? कारण की हे इथं बाहेर पण ठेवता येईल ॲक्च्युली, कारण की पावसामुळे घरात कपडे पण नाही टाकता येत आणि इथं काही सोय पण नाही आहे रस्तीची, त्याच्यामुळे मी स्टँड घेतलेलं आहे.
पावसाळ्यात लागणारच आहे.
इथं काय रुमाल टाकायचे का?
1, 2, 3, 4, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 कपडे बसतात.
इथं काय टाकायचं? बनेल टाकायचे का? अरे इथं काय टाकायचं?
हे असे कपडे टाकायचे तो
इथं बनेल वगैरे का?
काय पण टाकू शकतो. आणि यूज झाल्यानंतर परत ह्याला फोल्ड करून ठेवायचं. तर हे असं फोल्ड करायचं
त्याला फोल्ड करायचं, हे फोल्ड करायचं
आणि याला आपण इथंच जागा करूया. हे परफेक्ट.
ओके, बसलं बरोबर. उसके लिए जागा हो गई.
आणि ही पिशवी उपयोगाला पडेल. आता मी ह्याच्यामध्ये घालून ठेवणार आहे त्याच्यात तिथलं सामान आणि टाकणार आहे माझ्यावरती.
आणि ते टाकणार वरती. एवढंच करायचं. मला वाटलंच होतं हे असं डायलॉग मारणार आहे. सामान घ्यायचं की टाकायचं, सामान घ्यायचं की टाकायचं.
हे व्यवस्थित ठेवलं ना बिटूचे पप्पा, हे मीच व्यवस्थित ठेवलं, तसं धरलंय आणि फेकलंय.
पण पसारा कमी कर ना, पसारा का ठेवतेस?
हा पण काय ह्यात पसार, ह्यात काय पसार आहे सांगा बरं मला.
जे वस्तू लागत नाही ना ते एकदम शॉर्टेज करून टाक, नको.
हा काय टाकू आता ह्यातलं, काय टाकून देऊ आता? बॅग आहे तुमचं, ह्याच्यात बल्ब आहेत, ह्याच्यात ते बिटूची गादी आहे, फ्युचरमध्ये कोणाला तरी उपयोगी पडेल.
हे बघा किती पसारा आहे, हे बघा.
हेल्मेट आहे, काय टाकून द्यायचं आहे त्याच्यातलं? त्याच्यात बेडशीट आहे, ते तिथं तुमचे शूज आहेत, काय फेकून देण्यासारखं आहे. व्यवस्थित ठेवलं ना सुंदर दिसेल. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. तर चला आता झोपूयात, तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो. Good night. मी हे करून टाकते लॉक. लॉक हां, वरतून कडे लावून टाकायचे म्हणजे डोर इथून खाली लॉक.
चला बाय बाय.
तर चला भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हे माझं नवीन घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय.